नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyash Krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे फेब्रुवारी महिन्यामध्ये आपण टोमॅटो पिकाची जी लागवड करणार आहे, मग त्याच्यामध्ये आपणाला व्हरायटी कोणती निवडली पाहिजे किंवा कोणती आपण जात लावली पाहिजे की ज्यामुळे आपणाला पुढे जाऊन जे हाय टेम्परेचर येणार आहे किंवा उन्हाळ्यामध्ये चांगल्या पद्धतीने प्लॉट डेव्हलप झाला पाहिजे किंवा सेटिंगला कोणत्याही प्र प्रकारचा प्रॉब्लेम नाही आला पाहिजे. त्याचबरोबर आपणाला ज्यावेळी आपण प्लांटेशन केलं किंवा रोपं आणून लावली त्याच्यानंतर सुरुवातीला महत्त्वाचं काम म्हणजे ड्रेंचिंग केल्या पाहिजेत. आता त्या कोणत्या ड्रेंचिंग घेतल्या पाहिजेत, त्याचबरोबर फवारण्यांचं नियोजन असेल, न्यूट्रिशन मॅनेजमेंट म्हणजे खतांचं नियोजन असेल कशा पद्धतीने केलं पाहिजे, त्याचबरोबर त्या हाय टेम्परेचरला आपणाला पाण्याचं व्यवस्थापन हे कशा पद्धतीने केलं पाहिजे, या सगळ्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. आता आपण पाहू शकता अशा पद्धतीने आपण दोन ते तीन दिवसापूर्वी अथर्व व्हरायटीची ही लागवड केलेली आहे. सुरुवातीला या प्लॉटमध्ये काकडी पीक होतं. काकडी पीक काढून झाल्यानंतर आपण आता याच्यामध्ये अथर्व व्हरायटीची ही लागवड केलेली आहे. आता ही लागवड केली त्याच्यानंतर पहिले दोन ते तीन दिवस आपण कोणत्याही प्रकारचं ड्रेंचिंग असेल, आळवणी असेल ही केली नाही. सुरुवातीला आपण चांगल्या पद्धतीने ज्यावेळी आपण रोपं लावणार आहे त्याच्या सुरुवातीला बेड चांगल्या पद्धतीने पाण्याने भिजवून घेतला, त्याच्यानंतर प्लांटेशन केलं व ज्या पद्धतीने रोपांना गरज आहे त्या पद्धतीने आपण थोडं थोडं पाणी दिलं. आता कुठं तर आपणाला थोड्याफार प्रमाणात मर किंवा जे डम्पिंग असेल किंवा रोपं सुकणं हे जाणवलं, त्याच्यानंतर आपण ती रोपं सांधवून घेतली. त्याच्यानंतर आपण काल पहिली ड्रेंचिंग केली की ज्याच्यामध्ये दोनशे लिटर पाण्यासाठी आपण स्प्राऊट हे एक लिटर स्प्राऊट, त्याच्यासोबत आपण अकरा छत्तीस चोवीस जी I C L कंपनीची स्टार्टर ग्रेड आहे ते अकरा छत्तीस चोवीस ही पाचशे ग्रॅम रोको आपण घेतला. हा रोको किंवा बावीस टीनसुद्धा तुम्ही घेऊ शकता. बावीस टीन घेणार असाल तर दोनशे लिटरसाठी अडीचशे ग्रॅम घ्या, रोको घेणार असाल तर दोनशे लिटरसाठी दोनशे ग्रॅम घ्या. ही पहिली ड्रेंचिंग केली. आता दोन ते तीन दिवसानंतर आपण दुसरी ड्रेंचिंग करणार आहे की ज्याच्यामध्ये आपण जो आपल्याला थायमिथॉक्झम जो पाहायला मिळतो तीस टक्केमध्ये, मग स्लेअर प्रो वापरू शकता, टाटा कंपनीचा ट्रॉट वापरू शकता. हा प्रतिपंपासाठी पन्नास मिली, त्याच्यासोबत इसाबियन हे टॉनिक घ्या किंवा चांगल्या पद्धतीचे ॲमिनो ॲसिड बेस्ड टॉनिक घ्या, बायोविटासुद्धा तुम्ही वापरू शकता. ते प्रतिपंपासाठी आपण इसाबियन हे चाळीस मिली, त्याच्यासोबत आपण बारा एकसष्ट झिरो हे खत प्रतिपंपासाठी शंभर ग्रॅम, या तिन्हीची एक ड्रेंचिंग करून घेणार आहे. त्याच्यानंतर आपण तीन ते चार दिवसानंतर तिसरी ड्रेंचिंग करणार आहे की ज्याच्यामध्ये आपण बोरगाव इंडस्ट्रीजचा जो फार्मराईज आपल्याला पाहायला मिळतो, हार्मोन बेस जो पी जी आर टॉनिक असेल किंवा हार्मोन बेस जे आपल्याला मटेरियल पाहायला मिळतं त्याची एक ड्रेंचिंग करणार आहे. ते आपण एका प्लॉटला वापरलं होतं, त्याचासुद्धा रिझल्ट हा मुळी किंवा चांगल्या पद्धतीने रोपांची गोट ग्रोथ असेल, स्टंपच्या जाडीसाठी असेल त्याचा वापर करणार आहे. ते प्रतिपंपासाठी शंभर ग्रॅम, त्याच्यासोबत तेरा चाळीस तेरा हे खत प्रतिपंपासाठी दीडशे ग्रॅम व जो आपणाला प्रवीण इंटरनॅशनलचा स्ट्रायकर की जे आपणाला सॉल्ट ऑफ फॉस्फनिक ॲसिड पाहायला मिळतो तो आपण प्रतिपंपासाठी पन्नास ग्रॅम, या तिन्हीची एक ड्रेंचिंग करून घेणार आहे की ज्यामुळे आपणाला जे ब स्टंपची जाडी असेल त्याचबरोबर जे आपणाला मर असेल, डम्पिंगचा इश्यू इश्यू असेल किंवा कॉलर राटचा इश्यू असेल हे आपणाला जाणवतो, तो आपणाला जाणवणार नाही. याच्यासाठी आपण तिसरी ड्रेंचिंग फार्मराईज असेल त्याच्यासोबत तेरा चाळीस तेरा व स्ट्रायकर हा प्रतिपंपासाठी पन्नास ग्रॅम याचा वापर करणार आहे.
या तीन ड्रेंचिंग केल्यानंतर आपण जे रोपामध्ये आपण ही माती भरून घेणार आहे, त्याच्यानंतर जे खतांचं नियोजन आहे मग रोपांच्या ग्रोथनुसार किंवा वाढ वाढीनुसार आपण प्रामुख्याने पहिलं ड्रेंचिंग किंवा पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन आपण देणार की ज्याच्यामध्ये एकरी पाच किलो आपण बारा एकसष्ट झिरो, त्याच्यासोबत स्प्राऊट हे दोन लिटर स्प्राऊट व मॅग्नेशियम सल्फेट हे पाच किलो याचं पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन देणार की ज्यामुळे आपल्याला चांगल्या पद्धतीने रोपांची ग्रोथ झाली पाहिजे, चांगल्या पद्धतीने बुडालगत फुटवा मिळाला पाहिजे. त्याचबरोबर ज्या हाय टेम्परेचर आहे की ज्याच्यामध्ये पानांची कार्यक्षमता ही चांगल्या पद्धतीने टिकून राहिली पाहिजे, त्याच्यासाठी आपण मॅग्नेशियम सल्फेटचा वापर करणार आहे. आता रोपं लागण केली त्याच्यानंतर तुम्ही चार ते पाच दिवसानंतर साधी फवारणी घेऊ शकता की ज्याच्यामध्ये ॲक्ट्रा हा प्रतिपंपासाठी पाच ग्रॅम, त्यासोबत साप असेल, अँट्राकॉल असेल याच्यासारखं बुरशीनाशक वापरा व बायोझाईम हे पी जी आर टॉनिक असेल किंवा जे सीविड बेस्ड टॉनिक आहे की जे रोपावर आलेला टेम्परेचरमुळे ताण असेल किंवा जे आपण ट्रान्सप्लांटिंग ट्रेस म्हणतो की आपण जे नर्सरीतून आणून रोपं लावली त्याच्यामुळे जो ट्रेस आहे तो ट्रेस निघून जाण्यासाठी एखादं चांगलं सीविड वापरा, बायोझाईम वापरा, बायोविटा वापरा किंवा वेलाग्रो कंपनीचं तुम्ही मॅगाफॉलसुद्धा वापरू शकता, त्याचासुद्धा रिझल्ट अतिशय चांगला आहे. याचं पहिलं पहिलं पहिला स्प्रे द्या. त्याच्यानंतर दहा ते अकराव्या दिवशी तुम्ही बेनिव्याचा एक स्प्रे द्या की ज्यामुळे तुम्हाला सुरुवातीला जी पांढरी माशी असेल, नागाळी असेल किंवा थ्रिप्साचा जो अटॅक जाणवतो त्याच्यासाठी बेनिव्याचा एक स्प्रे द्या. त्याच्यानंतर प्लॉटच्या ग्रोथनुसार किंवा रोपांच्या ज्या डेव्हलपमेंटनुसार तुम्ही फवारणीचं नियोजन हे तीन ते चार दिवसानंतर, पाच पाच दिवसानंतर किंवा एक आठवड्यानंतर जरी स्प्रे ठेवला तर तुम्हाला चांगल्या पद्धतीने कंट्रोल असेल व चांगला प्लॉट हा डेव्हलप झालेला हे पाहायला मिळणार आहे. आपल्याला प्रामुख्याने समस्या जाणवणार आहे की ज्यामुळे आपल्याला ज्यावेळी आपला प्लॉट हा वीस ते पंचवीस दिवसाच्या दरम्यान होणार आहे त्यावेळी आपल्याला प्रामुख्याने पांढरी माशी, नागाळी व लाल कोळी याची या ह्या वातावरणामध्ये किंवा ह्या टेम्परेचरला जास्त प्रमाणात आपल्याला अटॅक जाणवणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही आब्यासिनचा वापर करू शकता किंवा पांढऱ्या माशीसाठी अलिका पेगासिसचा वापर करू शकता. त्याचबरोबर आबेसिनचा वापर केल्यामुळे लाल कोळी असेल, नागाळी असेल याच्यावर चांगलं कंट्रोल मिळणार आहे. त्याचबरोबर ज्या आळी आळी कीटक असतील किंवा जे फळ पोखरणारे आळी, पाणी गुंडळणारे आळी याच्यासाठी प्रोक्लेमचा वापर करू शकता. डेलिकेटचा सुद्धा तुम्ही ज्यावेळी तीस ते पस्तीस दिवसात प्लॉट होणार आहे, पहिला घस पडणार आहे किंवा चांगल्या पद्धतीने पहिला जे सेटिंग चालू होणार आहे त्यावेळी डेलिकेट व रोको याचासुद्धा वापर करू शकता. चांगल्या पद्धतीने थ्रिप्स असेल, फळातील आळी असेल, करप्यावर चांगलं कंट्रोल मिळणार आहे. अशा पद्धतीने जर नियोजन केलं तर कमी खर्चामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीने प्लॉट हा डेव्हलप झालेला हा पाहायला मिळणार आहे. तर चला आपण या प्लॉटचा ज्यावेळी आपण दुसऱ्या तीन आपल्या ड्रेंचिंग जा होणार आहेत अव आपण या रोपालगत जी माती भरून घेणार आहे त्याच्यानंतर खतांचं मॅनेजमेंट किंवा न्यूट्रिशनचं मॅनेजमेंट हे कशा पद्धतीने केलं पाहिजे याच्याविषयीसुद्धा चर्चा करणार आहे. तर चला आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.